नमस्कार प्रेक्षकांनो, या thipkyanchi rangoli मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये म्हणजेच अपूर्वा आणि शशांकच्या लग्नामध्ये एक नाही तर अनेक संकटं येण्याची शक्यता आहे. या लग्नामध्ये खूप अडथळे येणार आहेत. सगळ्यात आधी पहिलं संकट म्हणजे हे चोर. हे जे चोर आहे ते दागिन्याची चोरी करण्याचा पुन्हा प्रयत्न करणार आहे अपूर्वा आणि शशांकच्या लग्नाच्या सोहळ्यात. आणि दुसरं सगळ्यात मोठं संकट म्हणजे अंजली वर्तक. या अंजली वर्तकने खूप मोठं कटकारस्थान रचलेलं आहे, पण ते काय याविषयी कोणालाच काहीच कल्पना नाही आहे. ती कौशिकला सांगताना सांगते की मी या लग्नात येणार नाही, परंतु ती त्याला अंधारात ठेवून हे सगळं मोठं कारस्थान करणार आहे. आणि या दिशेने तिने पाऊलसुद्धा उचललं आहे. तिने फोन केला आहे एकाला आणि त्याला खूप पैसेसुद्धा देऊन सगळं काम नीट झालं पाहिजे अशी ताकीदसुद्धा देताना दिसते. आणि तिच्या बोलण्यात हे सुद्धा दिसून आलं आहे की हे लग्न स्वतः कौशिक मोडेल भर मंडपात. आणि तिने केलेलं जर कटकारस्थान यशस्वी झालं तर नक्कीच अपूर्वा आणि शशांकच्या लग्नामध्ये खूप मोठं विघ्न येऊन हे लग्न मोडण्याची सुद्धा शक्यता आहे. हे लग्न होणार नाही. आता पाहू नक्की येणाऱ्या भागामध्ये काय दाखवतात. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.